कोकणी माणसाचं आणि गणेशोत्सवाचं नातं अतूट आहे. गौरी गणपती हा कोकणातील सर्वात मोठा सण. आमच्या कोकणाला उगीच स्वर्गापेक्षा सुंदर असं म्हटलं जात नाही. राजकीय, सामाजिक, लोककला आणि त्यासोबतच सांस्कृतिक आणि अद्भुत निसर्गानं नटलेलं कोकणचं वैभव खरोखरच डोळ्यात मनात साठवण्यासारखं आहे. आता त्यातच आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होत आहे. कोकणी माणसाची तयारी खूप महिने आधीच सुरू झालेली असते. चाकरमानी नव्हे तर लाखो कोकणवासीय लाडक्या बाप्पाच्या सेवेसाठी कोकणात येत आहेत. बाप्पा विराजमान झाले की दीड दिवस, पाच, सात, अकरा आणि एकवीस दिवस हा सण सुरू असतो. बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक वाडी वाडीत भजनांचे, आरत्यांचे सूर ऐकू येतात. लोककला सादर केल्या जातात. या काळात खूप आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं. दरवाजात रांगोळ्या काढल्या जातात, माटवी बांधली जाते. पहिल्या दिवशी पाच भाज्या, मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येकाच्या घरी भजनी मंडळ आमंत्रित केलेले असतात. रात्री उशिरापर्यंत आरत्या, भजनं आपल्याला ऐकू येत असतात. मात्र हे सगळं करत असताना कुठेही गडबड, गोंधळ आणि वादविवाद आपल्याला पाहायला मिळतच नाही. हीच कोकणी माणसाची खरी ताकद आहे. मिळून मिसळून मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. गणेशोत्सवात कोकणात खास करून जाखडी नृत्य म्हणजेच शक्तितुरा सादर केलं जातं. ही लोककला खास करून रत्नागिरी जिल्ह्यात पाहायला मिळते. प्रत्येक जिल्ह्यानुसार या लोककलांमध्ये बदल आणि विविधता आपल्याला पाहायला मिळते. कोकणात गौरी गणपतीचा उत्साह मोठ्या प्रमाणात असतो. खरं तर गौरीचं आगमन आणि विसर्जन हे देखील कोकणात आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे कोकणातल्या गणेशोत्सवाला एक वेगळीच महती आणि परंपरा आहे. कोकणात महिला गौरीचं आगमन अनोख्या पद्धतीनं करतात. पाणवठ्यावरून गौरी घरी आणायची परंपरा आहे. कोकणात गौरीला ग्रामीण भाषेत गवर असं म्हणतात. विशेषतः ग्रामीण भागात अत्यंत पारंपरिक पद्धतीनं गौराईचं आगमन होतं. ग्रामीण भागात खड्याची गवर तसेच मुखवट्याची गवर आणायची परंपरा आहे. गौरीच्या मुखवट्यासोबत पाणवठ्यावरच्या खड्यांच्या गौरी ताम्हणात घरी आणल्या जातात. काही ठिकाणी तेरड्याचीही गवर असते. या गौरी घरी आणत असताना खास गौरीची गाणी म्हटली जातात. गौरीचा मुखवटा पाणवठ्यावरून घरापर्यंत सुहासिनी घेऊन येतात आणि घराच्या उंबऱ्यावर म्हणजेच उंबरठ्यावर आलेल्या गौरीचं स्वागत होतं आणि गौरी आगमनानं गणपती बाप्पाच्या सणात आणखी भर पडते. आता आपण विसर्जनाबाबत थोडंसं जाणून घेतोय. कोकणातील विसर्जन सोहळा प्रेक्षणीय असतो. घरोघरी आरत्या होतात, प्रसादाचं वाटप होतं, सर्वांचं भलं कर, सर्वांच्या अडचणी दूर कर, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण हो अशी प्रार्थना गणरायाला केली जाते. सगळी दुःख विसरून जाऊ देत आणि सुखाचं, समाधानाची कृपा आमच्यावर कर असं म्हणत जड अंतःकरणानं बाप्पाला निरोप दिला जातो.
एका रांगेत सर्व मूर्ती ठेवल्या जातात, गुळ खोबऱ्याचा प्रसाद दाखवला जातो, सुगंधी उदबत्त्या लावल्या जातात. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. मात्र प्रत्येकाचं मन बाप्पाला निरोप देत असताना रडतच असतं. दरम्यान आता आपल्या नातेवाईकांचा देखील निरोप घेऊन शहराकडे परत जायचंय हा विचार मनात आला की धस होतं.